गोकुळ दूध उत्पादक संघाने डिबेंचरची रक्कम पंचेचाळीस टक्क्याऐवजी पंधरा टक्के घ्यावी या मागणीसाठी रघुनाथदादा पाटील शेतकरी संघटनेच्या वतीने जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट माणिकराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली कोल्हापूर ताराबाई पार्क येथील गोकुळ दूध संघाच्या मुख्य कार्यालयासमोर एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण करण्यात आले.
शेतकरी एकजुटीचा दूध उत्पादकांचे पैसे मिळालेच पाहिजे. दूध उत्पादकांचे पैसे मिळालेच पाहिजे. दिवाळी गोड झालीच पाहिजे. दिवाळी गोड झालीच पाहिजे. गोकुळ दूध संघानं डिबेंचरच्या नावाखाली दूध उत्पादकांच्या खात्यावरून दूध फरक बिलातून साधारणपणे पंचेचाळीस टक्के रक्कम कपात केलेली आहे. हे बरोबर नाही. दूध उत्पादकांची कोणतीही मान्यता किंवा दूध संस्थांची कोण कोणतीही मान्यता न घेता पंचेचाळीस टक्के रक्कम कपात केलेली आहे, हे कायद्याला धरून नाही. एकीकडे मुख्यमंत्री प प पंधरा टक्के रक्कम शेतकऱ्यांच्या ऊसातून कपात करतात, तर दुसरीकडे गोकुळ दूध संघ दूध बिल फरकातून पंचेचाळीस पंचेचाळीस टक्के रक्कम कपात करत आहे. त्यामुळे शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे. दिवाळी तोंडावर आलेली आहे आणि दिवाळीला लोकांना, शेतकऱ्यांना पैशाची गरज आहे, पण पैसे लोकांना द्यायचं सोडून लोकांच्याकडूनच पैसे काढून घेतलं जात आहेत, हे योग्य नाही. एकीकडे म्हशीच्या उत म्हशीच्या दुधाचा उत्पादन खर्च हा चौदाशे लिटर दूध धरलं तर चौदाशे लिटर दुधाला साधारणपणे एक लाख पस्तीस हजार रुपये खर्च येतो. त्याची सरासरी बघितली तर म्हशीच्या दुधाला पंच्याण्णव रुपये हा उत्पादन खर्च आहे आणि गाईच्या दुधाला जर एकवीसशे लिटर उत- धरलं तर गाईच्या दुधाला एक लाख पस्तीस हजार हा उत्पादन खर्च आहे आणि त्याचं भागले जर केलं तर गाईच्या दुधाला पासष्ट रुपये प्रति लिटर हा उत्पादन खर्च आहे. म्हशीला पंच्याण्णव रुपये आणि गाईला पासष्ट रुपये हा उत्पादन खर्च असताना आम्हाला मात्र गाईला सत्तावीस रुपये आणि म्हशीला पन्नास रुपये मिळत आहेत. आणि इथं आमचा तोटा होत असताना जरा आम्हाला दूध फरक जास्त मिळाला असता तर काय फरक पडला असता का? आणि ह्या गोकुळ संघानं हे आमचं डिव्हिजनचे पैसे काढून घेतल्यामुळं आम्हालाच आता दिवाळीला प्रति लिटर दोन रुपये कमी मिळणार आहेत. आणि त्यामुळं माझं मुश्रीफ साहेबांच्याकडे तक्रार आहे, मुश्रीफ साहेबांनी यामध्ये लक्ष घालावं आणि मुश्रीफ साहेबांनी लवकरात लवकर डिबेंचरची कपात केलेली रक्कम ही संस्थेच्या खात्यावर, दूध उत्पादकांच्या खात्यावर वर्ग करावी, अन्यथा दिवाळीला आम्ही गोकुळच्या दारात दुधाचं अभंगी स्नान केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.